तर नमस्कार महाराष्ट्र मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून मी screen printing, प्रिंटिंग आणि त्याच्याशी निगडीत विषयावर आधारित मी बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. मग त्यामध्ये screen printing आहे, प्रिंटिंग आहे, त्याचं लागणारं साहित्य आहे, ते त्याची प्रोसेस आहे, मग त्याच्याबद्दलचे Software जसं फोटोशॉप आहे किंवा coreldraw आहे, पेजमेकर आहे. पेजमेकरवर अजूनपर्यंत मी व्हिडिओ केलेला नाही आहे, पण पेजमेकरवर मी करणार. तर या प्रकारचे मी व्हिडिओ आजपर्यंत अपलोड केले. तर त्या व्हिडिओचा फायदा आता किती लोकांना झाला, काय झालं मला आता तेवढं मला माहीत नाही. पण सांगलीहून माझ्या एका मित्रानं माझ्या व्हिडिओ माझा व्हिडिओ पाहून सांगलीहून एका मित्रानं फोन केला. आता त्यांना मी ओळखत नाही, पण ते माझे सबस्क्रायबर आहेत. तर त्या त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट झाला आणि त्यांच्याशी माझं बोलणं झालं, बरंच काही बोलणं झालं. आम्ही पुष्कळ दिवस आम्ही बोललो एकमेकांसोबत आणि त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करून आपल्या सर्व अडचणी मला सांगितल्या. तर माझ्याने जेवढं जमलं मी त्यांची तेवढी फोनवर मदत केली. आता जेवढी इन्फॉर्मेशन द्यायची होती तेवढी मी इन्फॉर्मेशन दिली. आता त्या इन्फॉर्मेशनचा त्यांना किती फायदा झाला की तोटा झाला आता ते मला माहीत नाही, त्यांना एकदा मी परत विचारणार. पण हे सगळं बोलणं होत असताना एक विषय निघाला होता पी पी वुवनचा. आता नॉन वुवन तर सगळ्यांना माहीत आहे, मला माहीत आहे नॉन वुवनचे बॅग्स येते, त्यावर प्रिंट होते, ते कपड्याच्या दुकानामध्ये वगैरे, मोबाईलच्या दुकानामध्ये वगैरे त्या आपण जे आपल्याला पॅक करून देते ते पिशवी, ते बॅग, त्याला आपण नॉन वुवन म्हणतो. तर ज्या सबस्क्रायबर मित्रानं मला कॉल केला होता त्यांचं व्यवसाय आहे P P woven bag printing. आता पी पी वुवनचं तर मला माहीत नव्हतं, तर विचार केला की जर त्या पी पी वुवनचा व्यवसाय जर आपल्याकडे जर करता येत असेल तर काय हरकत आहे. मग मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना रिक्वेस्ट केली की त्या पी पी वुवनचं एखादी सॅम्पल पाठवा. तर त्यांनी मी ॲड्रेस पाठवला नाही. माझ्या त्या रिक्वेस्टची त्यांनी कद्र करून आपल्याकडनं स्वतः स्वखर्चानं माझ्यासाठी गिफ्ट म्हणून त्याने एक पार्सल पाठवलं. तर पी पी वुवन त्याच्यामध्ये आहे हे मला माहीत आहे की त्याच्यामध्ये असणारच, पण आता ते पी पी वुवन राहते काय हे अजूनपर्यंत मला माहीत नाही. तर मी ते पार्सल उघडून बघतो, तुमच्यासाठी तुम्हाला पण दाखवतो. तर सर्वात पहिलं ज्यांनी ज्या मित्रांनी माझ्यासाठी हे पार्सल पाठवलं, सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. तर त्यांनी स्पीड पोस्टनं हे पार्सल पाठवलं आहे. बिलकुल छोटंसं पॉकेट आहे आणि याच्यामध्ये पहा एवढंच एवढंच आहे. आता या एवढ्याशा लिफाफ्यामध्ये तेवढी मोठी बॅग कशी काय असू शकते, आता मी अजून एक कन्फ्यूज आहे. तर बघू आता ओपन करून. आता हे बोलवण्यामागचा माझा उद्देश काय होता की जर जो माझा व्यवसाय आहे, प्रिंटिंगचा व्यवसाय, रेडियमचा व्यवसाय किंवा इतर जे माझे प्रिंटिंगशी निगडीत, ग्राफिक्सशी निगडीत जे माझे व्यवसाय आहेत त्यासोबत जर हा व्यवसाय जरी करता आला तर त्याचा फायदा मला पण होईल आणि ज्यांनी मला हे पार्सल पाठवलं सॅम्पल त्यांच्या बॅगचं पी पी वनचं सॅम्पल पाठवलं त्यांना पण फायदा होईल. तर पाहू आता त्यांनी काय पाठवलं आहे. तर स्पीड पोस्टने पाठवलं, भारतीय डाक जिंदाबाद, इंडियन पोस्ट. हां, तर याच्यामधनं परत पुन्हा एक असं पॉकेट निघाले आहे. या पॉकेटमध्ये यांनी मस्तपैकी सील केला आहे पहा, छानपैकी एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये यांनी सील केलं आणि इथे समोर माझं माझा ॲड्रेस टाकला आहे, ओके, आणि मागे त्यांचा ॲड्रेस टाकला आहे मोबाईलसहित विथ पिनकोड. तर पाहू, अरे वा, तर असल्या प्रकारची यांनी पॅकिंग केली पहा. आता पॅकिंगमध्ये सुद्धा इथे पण जोरदार पॅकिंग केली आहे, एकदम असं व्यवस्थित पॅकिंग केली. तर उघडून बघू. अच्छा, हां, आतमध्ये सुद्धा यांनी असं हे पहा, आतमधून हे निघालं आहे. त्याच्यामध्ये पण यांनी असं दोऱ्याने खूप सुंदर बांधून असं पॅक केलं आहे. अच्छा, P P V P P woven म्हणजे या प्रकारचे बॅग्स. क्या बात, पहा या छोट्याशा पॉकेटमधून ही एवढी मोठी बॅग निघाली आहे. आता या बॅगचा यूज कुठे होते, आमच्याकडे आता कुठे होते मी एकदा चेक करतो. तरी पण कापड दुकानामध्ये होऊ शकते याचा उपयोग, आणि जसं नॉन वुवनचा उपयोग होऊ शकते तसंच पी पी वुवनचा पण उपयोग होऊ शकते. आता फरक एवढाच आहे पी पी वुवन आणि नॉन वुवनमध्ये. नॉन वुवन थोडं कापडासारखं असते आणि हे एकदम जसं आपलं तांदळाचे बोरे येतात त्या प्रकारचं हे आहे, व्हाईट कलरचं. यावर प्रिंटिंग तेवढी पाहिजे तशी तो रिझल्ट नाही आहे, कारण पेपर पेपरवरची प्रिंटिंग तर त्याला काही तोडच नाही आणि नॉन वुवनची प्रिंटिंग पण मस्त येते. ही थोडी आहे, मटेरियलचा फरक आहे, ठीक आहे, तरी पण माझ्या मते नॉन वुवनपेक्षा पी पी वुवन स्वस्त पडते. तर या प्रकारचे बॅग्स एकदा पाहून घ्या. या प्रकारचे बॅग्स प्रिंट करून जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा किंवा मग डायरेक्ट या प्रिंटरशी कॉन्टॅक्ट करा. आणि जसं आधीच मी सांगितलं की माझ्या रिक्वेस्टवरून या माझ्या मित्रांनी माझ्यासाठी पार्सल टाकलं, त्याबद्दल दादा तुमचे खूप खूप आभार. आणि मित्रांनो तुम्हाला पण तुमचा कोणता व्यवसाय असेल, तुमची ॲडव्हर्टाईज करायची असेल तर माझ्याशी संपर्क करा आणि जर तुम्हाला बॅग पाहिजे असेल तरी पण माझ्याशी संपर्क करा. आणि माझा व्हिडिओ पाहून किती लोकांना फायदा होत आहे हे जर तुमच्या माझ्या व्हिडिओमुळं जर काही लोकांना फायदा होत असेल तर एकदा कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला समोर शेअर करा आणि जर तुम्ही असलेच व्हिडिओ पाहत असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.